नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, बरीचशी मंडळी आता सध्या कुक्कुटपालनाकडे म्हणजेच कोंबडी पालनाकडे वळाली आहे, तसंच शेळी पालनाकडे देखील वळालेली आहे. तर शेळी पालन करताना आपल्याला प्रामुख्याने अडचण येते ती म्हणजे गव्हाणींची, कारण शेळींना चारा खाण्यासाठी छोटी गव्हाण पाहिजे असते, पाणी पिण्यासाठी छोटी गव्हाण पाहिजे असते, तर ती सहसा आपल्याला लगेच कुठेही अवेलेबल होत नाही. तर असंच आज आम्ही रस्त्याने चाललेलो होतो, तर या ठिकाणी आम्हाला शेळ्यांच्या गव्हाणी ज्या आहेत त्या ठेवलेल्या दिसल्या. आणि कोंबडी पालन करण्यासाठी आपण खुरुडं जे म्हणतो, या बाजूला तुम्ही बघू शकता छोटे खुरुडे आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्याला जर जास्त कोंबड्या पाळायच्या असतील तर मोठ्या साईजमध्ये पण खुरुडे या ठिकाणी अवेलेबल आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला अजून बऱ्याचशा वस्तू बघायला मिळाल्या आहेत. तर म्हटलं चला, मुख्य आपल्याला जे आहे की आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की शेळ्यांच्या ज्या गव्हाणी आहेत त्या कशा आहेत आणि कुठे मिळणार आहेत, तर या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण हे जे दुकान आहे त्या मालकांशी आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर अजून आपल्या Trupti Farmer हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. नमस्कार दादा, आपला परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
मी अमोल उंडे, आपलं ममदापूरला राहता तालुक्यामध्ये वेल्डिंगचं दुकान आहे श्रीरामपूर संगमनेर रोडला. आपण चोपाळे, गव्हाणी, परत बाज, कुक्कुटपालनासाठी कोंबडीचे खुराडे बनवतो.
तर शेतकरी बंधूंनो, हा जो ॲड्रेस आहे हा श्रीरामपूर संगमनेर रोड ममदापूर या ठिकाणी आहे हे वेल्डिंगचं दुकान. तर या ठिकाणीच शेळ्यांच्या ज्या गव्हाणी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी स्वतः ते तयार करतात, मॅन्युफॅक्चरिंगच या ठिकाणी होते या गव्हाणींची. तसंच खुरुडे देखील आपल्याला हवे त्या याच्यामध्ये बनवून मिळतात. म्हणजे जर आपल्याला 30 कोंबड्यांचं जरी खुरुडं पाहिजे असेल तर छोटं खुरुडं पण आहे, 50 ते 60 कोंबड्या जरी आपल्याला पाळायच्या असतील तर त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी मोठे खुरुडे देखील अवेलेबल होऊन जातात. या ठिकाणी बघा तुम्ही, त्यांचा कलर द्यायचं काम चालू आहे. गव्हाणी ज्या आहेत त्या तयार करून ठेवलेल्या आहेत. त्या बाजूला पण काही गव्हाणी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघा, 1 2 3 असे जे कप्पे आहेत. दादा, ही गव्हाण जी आहे ती आता मिनिमम किती फूट लांबीची आहे
ही लांबीला 9 फूट आहे,
आणि याच्यामध्ये एका वेळेस किती शेळ्या म्हणजे जवळपास चारा खाऊ शकतात?
18 शाळ्या, इकडून 9 आणि तिकडून 9.
18. म्हणजे हे जे ब्रॅकेट आहे ते 1 2 3 4 5 6 7 8 9 एक एक फुटाचंच ब्रॅकेट आहे.
हो, एकाच फुटात.
एका शेळीला व्यवस्थित चारा खाता येईल का याच्यामध्ये? म्हणजे मोकळे घालून, म्हणजे याचं ब्रॅकेट पण इतकं मोठं आहे शेतकरी बांधवांनो, म्हणजे शिंगाच्या जरी शेळ्या असतील तरी पण काही प्रॉब्लेम सहसा येणार नाही.
हो, एकदम
पूर्ण 1 फुटाचा याचा गॅप जो आहे तो 1 फुटाचा आहे. तर दादा, ही जी 9 फुटाची गव्हाण आहे ही मिनिमम किती रुपयाला बसते?
3500 रुपये.
3500 रुपयाला ही पूर्ण गव्हाण आपल्याला बसते. तर दादा, ही जी छोटी गव्हाण आहे हिच्यापेक्षा हाईटने पण छोटी वाटत आहे, हिचं काय वापर आहे?
ही लहान बकरांसाठी 3 महिन्यापर्यंत जे बकरं आहे ना, याच्यामध्ये चारा खातात.
म्हणजे बकरा लहान असल्यामुळे उंची. आता ही किती फुटाची आहे?
6 फूट.
याची लांबी आहे साधारणतः.
हो.
याच्यामध्ये 3 महिन्यापर्यंतचे बकरं जे आहेत ते चारा खाऊ शकतात असं दादांचं सांगणं आहे. 3 महिन्यापासून पुढे,
3 महिन्यापासून पुढे ही मोठी गव्हाण.
3 महिन्यापासून मोठी गव्हाण, त्याच्यापेक्षा लहान बकरांसाठी ही जी गव्हाण आहे म्हणजे हाईट पण त्यांची व्यवस्थित पुरते आणि त्यांना चारा तोंड घालायला पण याच्यामध्ये व्यवस्थित होऊन जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, दादांनी आपल्याला सांगितलं आहे की जी छोटी बकरं आहेत म्हणजे छोट्या शेळ्या 3 महिन्यांचं त्यांचं वय होईपर्यंत त्या या गव्हाणीमध्ये चारा खाऊ शकतात आणि त्यानंतर 3 महिन्याच्या पुढे त्यांचं वय गेल्यानंतर ही जी मोठी गव्हाण आहे 9 फुटाची याच्यामध्ये त्या आरामात चारा खाऊ शकतात. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही शेळी पालन करायचा विचार जर करत असाल तर नक्कीच संपर्क करा. तुम्हाला जर ह्या गव्हाणी पाहिजे असतील शेळ्यांना चारा खाण्यासाठी तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच संपर्क करा. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये तुम्ही कॉल करून त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचा ऍड्रेस जो आहे तो मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलाच आहे. तर चला शेतकरी बंधूंनो, अजून आपण बघूया शेळ्यांच्या गव्हाणी व्यतिरिक्त आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्याकडे कुक्कुट पालनासाठी म्हणजेच कोंबडी पालन करण्यासाठी पण खुरुडे आहेत. तर ते किती कोंबड्यांपासून तर किती कोंबड्यांपर्यंत आहेत ते आपण बघूया. दादा, हे जे खुरुडं आहे कोंबड्यांचं तर याची लांबी रुंदी किती आहे?
हो. याची 3 बाय 6 आहे.
याच्यामध्ये मिनिमम किती कोंबड्या बसू शकतात अंदाजे?
45 ते 50.
45 ते 50 अंदाजे कोंबड्यांच्या साईज नुसार याच्यामध्ये दादांनी सांगितलंय की 45 ते 50 कोंबड्या या ठिकाणी बसू शकतात.
हो.
तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर लांब असं आहे हे. तर दादा, या खुरड्याच्या याची किंमत काय जाते?
ही 8,500 रुपयाला बसत आहे.
8,500 रुपयाला हे 45 ते 50 कोंबड्या अंदाजे त्यांनी सांगितलं खुरड्यामध्ये बसतात.
हो.
तर हे खुरडं जे आहे ते आपल्याला 8,000 रुपयापर्यंत बसतं. तर दादा, हे खुरडं त्याच्यापेक्षा छोटं दिसतं, याची काय लांबी रुंदी आहे?
3 बाय 4चं आहे कोंबड्या.
हे 3 बाय 4 आहे.
हो हो.
तर याच्यामध्ये किती कोंबड्या बसतील अंदाजे?
याच्यात 25 ते 30 बसतील कोंबडीच्या साईजनुसार.
25 ते 30 कोंबड्या दादांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच हे खुरडं जे आहे ते 3 बाय 4चं आहे आणि जे आपण मगाशी बघितलं तर ते 3 बाय 6चं होतं ना, 3 बाय 6चं होतं.
हो.
म्हणजे जर घरगुती जरी तुम्हाला कोंबडी पालन करायचं असेल तर ही छोटं खुरडं तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये मिनिमम 25 ते 30 कोंबड्या त्यांनी अंदाजे सांगितलं आहे. कोंबड्यांची साईज लहान मोठी असते त्यानुसार कोंबड्या ज्या आहेत त्या थोड्याफार ऍडजस्ट कमी जास्त होऊ शकतात. तर हे जे खुरडं आहे 3 बाय 4चं तर हे किती रुपयापर्यंत बसेल?
हे 6,000 रुपयाला आहे.
6,000 रुपयाला. आणि ते जे मोठं बघितलं आपण ते 8,000 रुपयापर्यंत बसेल.
हो. 8,000.
तर शेतकरी बंधूंनो, खुरडं आणि गव्हाणी बघता बघता मी इथं बघितलं दादांनी इथं चोपाळा पण बनवलेला आहे. तर मस्त चोपाळा आहे. दादा, याचं मॅन्युफॅक्चरिंग इथंच होतं ना?
हो, इथंच.
याचं म्हणजे काय रेट जातो या चोपाळ्याचा?
16,000 रुपयाला बसतो या.
16,000 रुपयाला पूर्ण तयार करून इथं तुम्ही स्वतः तयार करता.
हो. हो हो हो.
तर मंडळी, या ठिकाणी याची क्वालिटी जर बघितली चोपाळ्याची तर एकदम छान आहे. तर दादांनी आपल्याला या ठिकाणी किंमत सांगितली आहे. किंमत फिक्स आहे का काही कमी जास्त होईल?
नाही, होईल, थोडंफार होईल कमी.
दादा, हा चोपाळा तयार करण्यासाठी तुम्ही हे जे बाहेरचं स्ट्रक्चर आहे हे, तर याच्यासाठी किती याचा पाईप वापरलेला आहे?
हो. बाहेरच्या ट्रकसाठी 2 बाय 2चा पाईप आहे, मधल्या ट्रकसाठी 1.5 बाय 1.5चा आहे आणि बैठक जी आहे ती 1 बाय 2च्या पाईपमध्ये तयार केलेली आहे आणि वर तो कोपीला जो पाईप वापरला आहे तो 1 बाय 1चा आहे.
तर म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या मटेरियल मध्ये तुम्ही चोपाळा जो आहे तो या ठिकाणी तयार केलेला आहे.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, चोपाळा तर मी बघितला, तर बाज आपण मी आता रेग्युलरली बाज बघतोच आपण या ठिकाणी, पण बाज आहे रिकामी, तर इथं विणून बाज मिळते. आणि अजून एक नवीन टेक्नॉलॉजी म्हणता येईल आपल्याला, नवीन सुधारणा झालेली बाजेमध्ये. तर या ठिकाणी उशी जी आहे, ज्यावेळेस आपण बाजेवरती आपल्या रेग्युलर झोपतो तर तिला असा साचा नसतो हा उशीचा, उशी झोपल्यानंतर खाली गळून जाते, तर ती गळू नये म्हणून कदाचित त्यांनी इथं वेल्डिंग देऊन हा साचा तयार केलेला आहे उशी टेकवण्यासाठी, जेणेकरून उशी खाली पण पडणार नाही आणि आपण जसं की बेडवरती वगैरे टेकून बसतो तर याच्यामुळे आपल्याला टेकून बसता येईल. यांच्याकडे बाज जे आहे ते आपल्याला विणून पण मिळते. हे बघा इथं आजोबांचं विणायचं काम चालू आहे नवीन बाज. तर आता त्यांना एक कस्टमर आलेले आहे, तेव्हा शेळीची गव्हाण जी आहे ती चाललेली आहे. हे बघा ही आपली रेग्युलर साधी बाज आहे. हे बघा या बाजूला उशाला अजिबात काहीच नाही, एकदम प्लेन आहे. साईडचे पाईप जे आहेत ते त्यांनी इथं चौकोनी पाईप वापरलेले आहेत आणि इथं साईडला जे पाईप आहेत हे गोल पाईप त्यांनी वापरलेले आहेत चारही बाजूने बाजीच्या. हे पहा, तर त्यांना आता आपण विचारूया की याच्यासाठी पण त्यांनी मटेरियल जे आहे ते कसं वापरलेलं आहे आणि तसंच ही बाज किती रुपयापर्यंत बसते. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही इथं गव्हाणींचा व्हिडिओ काढत होतो, तर त्याच वेळेस ह्या दादांनी ही जी शेळ्यांची गव्हाण आहे, 18 शेळ्यांची गव्हाण आहे जवळपास, आपण जी मागाशी बघितली ती, तर आपण दादांना विचारूया. नमस्कार दादा, कुठून आला तुम्ही?
नमस्कार. पडेगाव.
पडेगाववरून. तुमचं नाव?
हो, श्रीराम किशोर राऊत.
तर ही जी गव्हाण आहे ही तुम्हाला किती रुपयाला बसली?
3500 रुपये.
3500. किती शाळा आहे तुमच्याकडे?
18.
18 शाळा. म्हणजे तुम्ही तुमच्या शाळांच्या मानानेच ही गव्हाण घेतली आहे.
हो.
तर आवडली का तुम्हाला गव्हाण?
हो, आवडली ना.
पहिल्यांदाच घेतली की याच्या आधी पण घेतलेले आहेत?
नाही नाही, पहिल्यांदाच हो.
पहिल्यांदाच घेतलाय. तर गव्हाण तुम्हाला आवडली.
हो.
तर दादांनी आपल्याला सांगितलं आहे की ही गव्हाण जी आहे तर ती त्यांना 3500 रुपयाला गव्हाण बसलेली आहे. तर दादा आपल्याकडे ह्या ज्या बाजी आहेत त्या मी बघितल्या, तर हा जो साठा आहे हा पूर्ण प्लेन बाजीचा साठा आहे, तर हा किती रुपयाला जातो?
हा 1800 रुपयाला बसतो.
1800 रुपयाला. आणि याला जर पुढे ते उशीचं जर केलेलं असेल, हा फक्त साठा केवढ्याला जाईल?
हे असं टेकायचं. हो, तो 2000 रुपयाला बसतो.
2000 रुपयाला. म्हणजे हा जो साठा आहे तर आपली जी रेग्युलर बाज आहे ती जर आपण घेतली फक्त साठा तर ती आपल्याला 1800 रुपयाला जाते आणि तिला जर वरती उशीचं जर वेल्डिंग केलं तर ती आपल्याला 2000 रुपयाला जाते. तर या ठिकाणी बाज जी आहे ती आपल्याकडे विणून पण मिळते.
हो,
तर विणलेली बाज किती रुपयाला जाते? साधी आपली प्लेन उशी नसलेली
ते 2800 रुपयाला आहे. हो, इकडे तयार आहे ती.
2800 रुपयाला. या बाजूला बाज आहे, तर ही जी बाज आहे ही 2800 रुपयाला जाते आणि त्याला जर उशीचं लावलं तर 3000 रुपयाला. म्हणजे तसंच जसं की याच्यामध्ये 200 रुपये वाटतात तसंच विणलेल्या बाजीमध्ये पण 200 रुपये वाटतात.
हो, 3000. हो,
तर ही बाज विणण्यासाठी तुम्ही हे जे दावा वापरताय हे किती mm चं आहे?
हे 5 mm जाडीचं आहे.
5 mm जाडीचं आहे. तर बाबा आता या ठिकाणी विणतायत, तर आपण बाबांसोबत पण थोडीशी चर्चा करूया.
हं, असं.
नमस्कार बाबा, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. विनायक विठोबाचा खाली, ममदापूर.
कुठले तुम्ही? ममदापूरचे. तर ह्या बाजा तुम्ही उकट्या घेता विणायला की कशा विणता?
उकत्या उकत्या.
उकट्या. याच्यासाठी जे दावा वापरला गेलेला आहे तर हे चांगलं टिकाऊ दावा आहे का?
हो.
किती mm चा दावा आहे?
5 आणि हा हा हा.
म्हणजे दादांनी सांगितल्याप्रमाणे 5 mm चे दावा आहे. तर याला तुम्हाला एक बाज विणण्यासाठी मिनिमम किती वेळ लागतो?
तरी 2 तास लागते.
2 तास लागतो. काय मजुरी घेता?
500 रुपये.
500 रुपये एक बाज विणायची.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, दादांनी आपल्याला या ठिकाणी सांगितले आहे, तर बाज पण त्यांनी तशीच विणलेली आहे. हिचं विणायचं काम चालू आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जी बाज विणलेली आहे ती एकदम चांगली विणलेली आहे बाज आहे. एकदम अशी ढिल्ली वगैरे नाही, एकदम चांगली टाईट फिट बाज त्यांनी विणलेली आहे. तर एका बाजीला किती दावं लागतं?
6 किलो.
6 किलो दावं लागतं. या ठिकाणी 5 mm चं दावा आहे आणि मिनिमम 6 किलो दावं हे एका बाजूला या ठिकाणी लागतं. तर शेतकरी बंधूंनो, दादांनी आणि बाबांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे बाज जी आहे ती आपल्याला या ठिकाणी छान अशी विणून मिळते. जर तुम्हाला विणून घ्यायची नसेल, तुमच्या घरी विणायची सुविधा असेल तर तुम्हाला साचा जो आहे तो पण तुम्हाला पाहिजे तसा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.